साहेब, शिव महापुराण कथेचं कसं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि काय नियोजन एकंदरीत आहे, किती लोक येतील आणि व्ही I P देखील कोण कोण येणार आहेत? काय?
नाही, सर्वप्रथम परमपूज्य प्रदीप मिश्रा महाराजांची शिवपुराण कथेचं आयोजन अहिल्यानगरमध्ये प्रथमच अहिल्यानगरच्या इतिहासामध्ये शिर्डी येथे होत आहे किंवा या अस्तगाव निर्मळ पिंपरी माथ्यामध्ये होत आहे. आम्हाला अपेक्षा नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रतिसाद मिळेल. प्रचंड फोन किंवा प्रचंड मागणी, अनेक महिला माता भगिनी सगळे संपर्क करून कसं इथं पोहोचायचं अशा आमच्या कॉल सेंटरला अनेक फोन आले. आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्ही जे काही नियोजन केलेलं आहे, पावसाळ्याचा प्रचंड अडथळा या कथेच्या आयोजनामध्ये आम्हाला झाला, पण तरीसुद्धा आमचे सर्व जे आयोजकाच्या सर्व सहकारी होते त्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं. तर काम शेवटच्या टप्प्यात आहे, मला वाटतं उद्या पूर्ण केलं जाईल. जवळपास आमचं टार्गेट आहे की पहिल्या दिवशी जी प्रथा राहिलेली आहे की पहिल्या दिवशी साधारण एक लाख लोक असतात, मग ते दुसऱ्या दिवशी दोन होतात, मग तीन होतात आणि सोळा तारखेला सांगताच्या कार्यक्रमाला पाच ते सहा लाख लोक हे अपेक्षित आहेत. पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासनाचे सर्व विभाग, सर्वांची आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. आपत्ती व्यवस्थापनाचे सर्व बंदोबस्त आपण करण्यामध्ये यशस्वी राहू अशी आमची अपेक्षा आहे. अकरा तारखेला महाराज आल्यानंतर महाराजांची मिरवणूक शिर्डी आणि राहता येथे होणार आहे. या दोन मिरवणुकी झाल्यानंतर पुढचे पाच दिवस महाराज हे लोणी येथे आमच्या निवासस्थानी मुक्कामाला थांबणार आहेत. आणि व्ही I पीचं सांगायचं झालं तर आम्ही अनेक राज्याच्या मंत्रिमंडळांना, सहकाऱ्यांना, मंत्रिमंडळाच्या सर्व सन्माननीय मंत्री महोदयांना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने निमंत्रण दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री हे सर्वच जण यांनी यायला कबुली दाखवलेली आहे. त्यांच्या तारखा निश्चित झाल्यावर त्यांचं देखील नियोजन आम्ही केलेलं आहे. तर मला असं वाटतं की एक अभूतपूर्व सोहळा असा या ठिकाणी पार पडत आहे. हा पाठीमागचा जो देखावा आम्ही उभं करण्यामध्ये यशस्वी झालो, याच्यामध्ये सगळ्यात मोठं जी गोष्ट पाहण्यासारखी आहे, अजूनही पूर्ण झालेलं नाही, पण जो सेंटरचा डोम आहे तिथं आम्ही चार धामची प्रतिकृती निर्माण केलेली आहे. आणि दोन्ही बाजूला जे बारा ज्योतिर्लिंग आहेत तर एका डोमच्या समोर सहा आणि एका डोमच्या एका डोमच्या समोर सहा. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये या संकल्पनेतून कोणी आजपर्यंत अशी कथा केलेली नाही, देशामध्ये आजपर्यंत कोणी अशा अशी कथा केलेली नाही. जे महाराजांचे आयोजक आहेत, जे का इथलं काम पाहत आहेत, त्यांनी देखील हेच सांगितलं की एवढा मोठा मंडप आम्ही कधी सेटअपमध्ये पाहिलेला नाही. तर आम्ही ही काळजी घेतो की ऑक्टोबर हिटचा परिणाम येणाऱ्या भाविकांवर होऊ नये. पाण्याची व्यवस्था, प्रत्येक आलेला भाविक हा शेडमध्ये बसावा ही व्यवस्था, जे मुक्कामी राहणार आहेत भक्त त्यांची देखील व्यवस्था, बाथरूमची, पाण्याची, सगळ्या ग्रामस्थांनी, आमचे जेवढे या जमीन मालक होते यांनी आपली जमीन या कार्यक्रमासाठी दिली.
आमच्या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांनी विहिरीतून पाण्याची व्यवस्था आम्हाला करून दिली. तर एक कौटुंबिक सोहळा आहे. यामध्ये अस्तगाव निळवंडे जे ग्रामस्थ असतील तो शिर्डी राहता आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघ आणि राहता तालुका या सर्व परिसरातल्या ग्रामस्थांनी आपल्या घरगुती कार्यक्रम म्हणून महाराजांची स्वागताची तयारी केलेली आहे आणि या कथेची चर्चा ही कथा संपल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जाईल हा विश्वास आम्हाला होतो.
काय एकंदरीत किती भाविक या सर्व कथेदरम्यान उपस्थित राहतील आणि भाविकांना देखील नियोजनासंदर्भात काय आवाहन तुम्ही कराल?
मी भाविकांना एकच विनंती करेल की कथा आयोजित करण्यामागे फार चांगला उद्देश आहे. सगळ्यांनी शांततेत येऊन ते कथेचा आनंद घ्यावा. किती जरी लोक आले तरी आम्ही प्रवरा परिवार असेल, गणेश परिसर असेल आणि आश्वी परिसर असा हा सगळा एक परिवार आम्ही आपल्या स्वागतासाठी सज्ज आहोत. फक्त प्रशासनाला आपण सहकार्य करावं. किती जरी मात्रा गर्दीची झाली की आम्हाला अपेक्षित आहे की पाच लाखापर्यंत जाईल, तरी सुद्धा आम्ही कुठल्याही भाविकाला त्रास होऊ देणार नाही असा प्रयत्न आमच्या ग्रामस्थांचा राहील, नागरिकांचा राहील आणि पाच लाखापर्यंत भाविक येतील ही माझी अपेक्षा राहील.
दादा, राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येणार आहेत, परंतु एका तारखा
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सोळा तारीख निश्चित केलेली आहे, पण आदरणीय केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग साहेबांचा दौरा महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे ते पंधरालाही येऊ शकतील.